नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि आता आम्ही आलेलो आहे दुर्वा काढायला. गणपतीचा पहिला दिवस आहे.
नाही भेटलीच नाही.
आता घरी चाललोय, गणपती आणायला जायचंय. अरे चमकतोयस.
यालाच काय मला व्हिडिओ पाठवा.
हा बघा पूर्वेश, पूर्वेश चरकरी.
फोटो काढ माझा.
कुठे चाललास? होय चाललास कुठं?
ते हे कुठे आहे?
आता गणपती आणायला जायचंय, तयारी चालली आहे. सकाळचे गणपतीचे गाणे ऐकायला खूप भारी वाटतं. पूर्वेश, तुझा गणपती कधी आणणार? मग जाणार कोण? होय काय?
लायटन झाला बिल्डिंग मारून काय आलं? तुला किंमत आहे ती.
नाही म्हणतो.
चला काका, उघडेल दरवाजा.
चला येऊ दे.
असं चला.
चप्पल पण नाही त्याच्या.
तुम्ही कुठं जाता?
आपले का झाले काय यायचं घरामध्ये या.
अरे खरं
मग डेकोरेशन चांगलं बघण्यासारखं असं.
याडाच काय विषयच नाही.
गणपती भेट बघायला ये.
नाही, काल आलेलो पण दरवाजा बंद होता म्हणून नाही पुढे गेलो.
त्या दिसले बंद होता दरवाजा. बाप्पा आल्यावरच दिसणार आता आगमनाला.
ते भारी आणतात रे मूर्ती.
हा.
ते भारी आणतात म्हटलं एवढी मोठी मूर्ती. दादा तर माणसं आणतात.
आज यंदा बघितला
काय बोलतो, किती मोठी मूर्ती असते?
ब- बघितलास काय कसला आहे?
काय बोलतो, जायचे रे पाय पडायला जाऊन.
जावं ना. आजच जा सकाळी. पहिला दिवस
आपल्याला इकडं पण जायचंय.
शेगडी आहे का रे एक्स्ट्रा?
कुठं ते काशात, काशात जाऊया.
घरात से- हा घरात शेगडी आहे एक्स्ट्रा? विचार मम्मी दादाला.
नाही कुठे ठेवणार
हा मुर्तवडा फाटा आहे, हा बेटगाव फाटा बोलतात.
ते आता बसवलं की बसवला असं आहे म्हणून
पहिला बाहेर बसवायला पाहिजे खाली.
जोरात होतो बाबा. हा, मग मी काय बोलतोय तुला?
तू कुठे जातोय? आहे घरात आत टाकलो वाटतं. मारायला मला अगोदर टाकून द्यायचे ना. अरे एवढं कसं राहते हे?
म्हणजे काय म्हणून असेल मला.
टाकले असेल सत्य.
असं ते बैलावाल्याच्या झालं काय करतो फोनचा? मला काय वाटतं टेकवणार बरोबर. बघतोय बघ कसा.
आरसा बघतोय. आरसा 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 काढून देतोय. कुठे जायचं आत? अरे गेली गाडी मागे.
निवडीतला आहे. हा निवडीतला ना रे.
हम्म.
एवढा आहे ना.
काय काय?
ये
आपण काय
आतमध्ये. हम्म? आमचे मित्रांनो, पावसाची सुरुवात झाली आहे आणि आता आमचं वांदे झाले.
पाऊस आहे.
होय, पाऊस आलाय. आम्ही छत्री घेऊन नाही आलेलो आहे म्हणून थांबलेला आहे. पाऊस आहे बारीक बारीक.
छत्री छत्री.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगळ मूर्ती. कुठलं आणलं?
ना आणायचंय.
सगळ्यांना दाखव, सगळ्यांना.
अरे गणपती आला, गणपती गणपतीवाला गणपती.
गेल्या वर्षीचा
अरे हा गणपती घेतला.
बंद कुणी केला?
हा काय लाईट गेली काय?
लाईट गेली, लाईट गेले.
D D D D D D
या गणपती घेतला ना,
घेतला होता ना.
मग दोघांत घेतला हो काय?
तर पाऊस आला.
अरे ये संदीप त्याला तुला नाही.
छत्रीवाला कुठे गेला?
काठ भिजला.
जरा पाठी
काय या साध माणसं बारके होती, मोठे वाढ.
काय बोला, काय बोला?
गणपती बाप्पा.
मोरया.
फोटो नाही काढलाय.
बाबा चहा घ्या.
फोटो काढा.
हम्म.
चल. मंगल मूर्ती मोरया.
व्हिडिओ.
जोड आहे.
छत्री नको आहे वाटतं.
नाही नाही गेला.
जड आहे, जड आहे.
ते कोपऱ्यात झाला पहिला कोपऱ्यात असा फिरताना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मित्रांनो, दोन गणपती आणून दिलेत. आता गावकऱ्यांचा गणपती आणायला जातो आहे.
मोठा गणपती, मानव गणपती.
मानाचा गणपती.
आता मी बसले चालू शकते.
फोटोशूट चालला इथे आता, तुम्ही पाहू शकताय. हा कॅमेरामॅन केतन भागडे उर्फ गावकर.
एकदा मी पण दादाच्या सोबत, एकदा मी पण दादासोबत.
माझं गाडी बरोबर काढ ना.
यस.
मागं बसावं लागेल काय?
इकडे या.
मागं बसावं लागेल.
मागे गणपती घेऊन बसणार की काय करणार आहात?
ए मंद गणपती मध्ये
संगू पण मागे आपण.
आणि धावला नाही, खालचं गेले रे सोप्यांदा.
बसून घेतो डायरेक्ट टाक पाहिजे.
पडलो असतो. ऐसे ही कहते हैं.
हाय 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 गाडी हाय बघणाराला.
काय काय, कुछ जलने वाले लोग ऐसे ही कहते हैं, उनकी तरफ ध्यान नहीं देना होता है.
असं वाटतं सरळ झाला तो अशी उलट चालू होती एवढा स्पीड लागतो.
सॉरी बॉय, सॉरी बॉय, बोल सॉरी.
आईच्या काय पाहिजे. हॅलो
त्याच्यासाठी हा त्याचे त्याचे बॅगनार भेटला
इनोवा क्रिस्टा जुनं झालं रे मग.
जुनं काय मिळाला हाय हाय
त्यांचे बॅग. ए थांबे, पाणी कुठे जा इथं इथं इथं.
ए थांब, अ, प- च- च- सोंकू जा, तू जा.
नको बाबा हे खर्च
हरीश पांडू शेलार.
याला
ए थांबता मी हे.
डगमगतोय रे.
अरे माझला
तुला आहेच पाहिजे मग तो उद्या कसं हे करशील?
पुढे बसशील का? पुढे नाही.
नको, पुढे नको. थांब जरा, करतोय.
डगमगतोय रे तू.
मग
या खाली आ.
पाठी बसणार.
जमेल काय?
पहिला जा, मी घेतो बरोबर.
हा.
तू जा बस.
जा जा पहिलं तू, मग मी आणतो.
चप्पल काढ ना.
गणपतीमध्ये वजन, गणपतीच्या नामा नावामध्ये वजन आहे.
गणपती बाप्पा बोला ना रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती मोरया. मोरया.
आवाज कुठं आहे?
तू सदैव काय रे?
अरे दादा बघ. हा ठीक आहे. मोरया.
मोरया
कोण आता ऐकत नाही ना, तेव्हा बोलायचं.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. चिल्लर पाणीचा आवाज मस्त येतोय.
गणपती बोलतोय, हो, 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 करतोय.
चला सावर्डा.
नेक्स्ट स्टेशन सावर्डे. असे जर लोकल आल्या तर दादा इकडे ये माझ्याकडं.
नेक्स्ट स्टेशन ना, अगला स्टेशन.
काही दिवसांनी होतील पण.
तर नाही सगळं बायकांच्या पाठी पळायला आता.
इथून जा.
वरती वरती लागली
बाबा, असं द्या. तू बा- टाकून जा.
मागं ना आबीड गावची
इकडे मा सांगू
नाही, पाठी पडेल काही.
पासवर्ड टाकायला लय दुखत बाबा.
दादा घेतो ना एकट्यान. वरती घेतोय, घेतोय असाच लावली ना माती.
मग काय मग काय. अरे माती सराटी होती.
अरे नाही मा काय कर.
गणपती बाप्पा मोरया.
एवढं पब्लिक पाहिजे होतं. आता कसा आवाज गेला?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
काय झालं?
अरे कोण झोपवले तिला माझ्यावर.
फणस कुठे आहे?
हा नाक्यावर.
फणस कुठे आहे?
तर मित्रांनो, आता गणपती आणून झाला आहे. आता बघतो जरा घरात जाऊन काय चाललंय.
I sorry.
ते बंद काय कॅश बंद कर फ्लॅश.
हे लावर भाव किती आहे? आम्हाला वगळली पण अण्णा.
फोटोवाले
बाप वरा बिरा सगळं.
मंडळी, आता आम्ही चाललोय आरतीला. आता वाजलेत सहा वाजायला आलेत आणि आता सगळ्यांचे गणपती दाखवतो मी आमच्या वाडीतले.
आम्हाला तिकीटच नाही भेटली कन्फर्म.
राज.
Hi bro.
पाणी पाहिजे. वागडे आले, संतोष वागडे समोर आहे, सांग असं. हेल्मेटचा हेल्मेटचा काढ. हेल्मेट टाक्या.
नवीन अर्थ म्हणतोस, नवीन अर्थ म्हणतोस का?
लाईव्ह नाही.
जरा केबल घेऊन आलो रे रात्री, जरा माईक टेस्ट करायचे आणि लगेच यायचंय, हे नाही करायचं.
अरे ते नंतर घ्या.
दोन मिनिट आलो.
कुठला? रात्रीला आज रा- आज मैदान अशीच काय ना?
हे हात नाही वाढवायचं, हात नाही वाढवायचं.
लाईट चालायची अशी.
शिवाजीवाला घेतला, पसंत केली होतीस मूर्ती.
पट्टा चढायचा.
अरे मला कातकरांची
बोलवतात ना ते व्हिडिओ पाठवले.
तू केस कापलीस नाही?
नाही, आज टाइम नव्हता.
ती एकटीच बोलून कशी होईल? ती एकटीच बोलून कशी होईल?
मला ना मग शूटिंग मला नाही का? दिव्या.
बाबू लावार की जय.
हा, हे दिव्याचा पहिला फोटो काढे इकडे का?
जय.
हम्म. काहीतरी हाय म्हणून करतोय ना.
खतरनाक.
काहीतरी
काय हो, पहिल्याच घरात हो, पहिल्याच घरात उड नाही नाही पहिल्या घरात उडाली पहिल्या. मग ते काय भरलं नाही. तिकडनं सर सगळे तर तसं नाही करायचं पण.
तूच तूच करू शकतो, तुझंच चॅनल आहे युट्यूब.
तर आता इकडं भजन आहे. मित्रांनो, आता आम्ही इथे बसायला आलेलो आहे आणि आता मी इथे शेवट करतोय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.